माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आले?
आले ना, मेसेज आला, 3000 रुपये मिळाले, तुझ्या लाडक्या भावाने पैसे पाठवले म्हणून.
भेटले का पैसे?
भेटले पैसे.
काय केलं पैशाचं?
पैशाचा हा काय तर आपल्या संसारासाठी गरिबी तेवढाच मदत झाला आमच्या संसारात.
मग फडणवीस सरकारला काय म्हणायचं तुम्हाला?
धन्यवाद म्हणायचं त्यांना.
नमस्कार, मी आहे सध्या मधला मारुती या भागामध्ये. इथे माझ्यासमोर एक ताई आहेत. ताई, तुमचं नाव काय?
बिस्मिल्ला आसिफ बागवान.
राहायला कुठे तुम्ही?
संगमेश्वर नगर.
काय काम करता?
मी असं व्यापार करते.
व्यापार ज्वेलरीचा?
ज्वेलरीचं.
इथे काय मग व्यवसाय?
हे आमच्या भावाचा आहे. भावाचा आहे हे.
भावाचा.
ते तब्येत खराब आहे म्हणून मी आले इथं.
तुम्हाला माझी लाडकी बहीण योजना माहीत असेल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारातून ही योजना आहे.
हां. हां.
तर तुम्हाला पैसे भेटले का योजनेचे?
हां, भेटले.
कधी भेटले?
15 ऑगस्ट दिवशी.
15 ऑगस्ट. मग कसं वाटलं पैसे आल्यावर?
चांगलं वाटलं.
छान वाटलं.
हां, असंच भेटावं पैसे असं हे वाटतंय. गरिबांना एक मदत होती आम्हाला. हां.
घरात कोण कोण असतात?
मी आहे, माझे 2-3 लेकरं आहे, मग आई आहे, भाऊ आहे.
आईचे वगैरे आले का पैसे? आई पात्र आहे का लाभार्थी?
नाही, आईचे वय जास्त झालं आहे.
होय, जास्त. मग पैसे आल्यामुळे तुम्हाला मदत झाली का नाही संसाराला?
हां, थोडीफार मदत झाली.
मदत झाली. कसं वाटलं म्हणजे मेसेज आल्यावर आनंद झाला का?
हां, आनंद झाला, खूप आनंद झाला.
मुलांची वगैरे काय प्रतिक्रिया होती? हसबंड वगैरे काय म्हणाले?
हां. हां, चांगलं आहे झालं म्हणून सांगितलं.
चांगलं.
तेवढंच काय तर आपल्याला हे होती, मदत होती म्हणून चांगलं झालं म्हणलं.
मग फडणवीस सरकारला काय म्हणायचं तुम्हाला?
धन्यवाद म्हणायचं त्यांना.
धन्यवाद.
असंच ही योजना चालू राहू दे म्हणून विनंती आहे.
ताई, तुमचं नाव काय?
रुपाली घायताडे.
काय व्यवसाय तुमचा?
घरकाम करते.
घरकाम. तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आले?
आले ना, मेसेज आला, 3000 रुपये मिळाले. सांगितलं की मग 3000 रुपये आले.
3000.
खूप छान वाटलं. मेसेज आला ते घरकामासाठी.
म्हणजे तुम्ही लाडक्या बहिणीचे लाभार्थी आहात म्हणजे.
हां, आहे की. खूप छान वाटलं, घरकामासाठी मदत झाली.
काय म्हणले घरचे पैसे आल्यावर? भावाने पैसे पाठवले म्हणले का?
हां, तुझ्या लाडक्या भावाने पैसे पाठवले म्हणून.
लाडक्या भावाला काय म्हणायचंय मग?
काय?
Thank you.
Thank you.
ताई, तुमचं नाव काय आहे?
सारिका अशोक हिरेकुरुब्रू.
हां, राहायला कुठे?
राहायला कंदलगाव.
कंदलगाव.
कंदलगाव माझं माहेर आहे सोलापूर. हं.
आणि तुम्हाला ही योजना माहिती आहे का, माझी लाडकी बहीण योजना?
हो, माहीत झालं ना.
हां, भेटले का पैसे?
माहीत झालं. भेटले पैसे.
काय केलं पैशाचं?
पैशाचा हा काय तर आपल्या संसारासाठी गरिबी तेवढाच मदत झाला आमच्या संसारात.
हां
फडणवीस साहेबांना आमच्यातर्फे हार्दिक अभिनंदन त्यांचं.
हां, भावाने वळणी दिली की मग तुम्हाला?
हं. हा, भावानी मला बहिणीला रक्षाबंधनला ओवाळणी दिली. भावानी रक्षाबंधनला मला ओवाळणी म्हणून दिलं, ती स्वीकार केले मी.
हा.
काय म्हणले घरचे, काय म्हणले पैसे आल्यावर?
घरचे काय म्हटले, बरं झालं म्हटले, तुझ्या भावानी, तू सध्या भावाची बहीण झाली, तुला भावाने ओवाळणी दिली असं म्हटले मला. हा.
जेव्हा मेसेज आला पैसे आल्याचा बँकेमध्ये, कसं वाटलं तुम्हाला?
हा. आनंद वाटलं, छान वाटलं मला, उल्हास वाटलं, छान वाटलं.
कोणाकोणाला सांगितली बातमी पैसे मिळाले?
सगळ्यांना सांगितले, माझे जेवढे नातेवाईक आहेत ना त्यांना सगळ्यांना मी बातमी सांगितले.
फोन करून सांगितलं का?
हो, फोन करून सांगितले, आईला, भावाला, सगळ्यांना फोन करून सांगितले, बहिणीला, सगळ्यांना फोन करून सांगितले.
सरकारला काय सांगायचं मग योजनेविषयी?
या योजनेविषयी बरं वाटलं आम्हाला, छान वाटलं. आमच्या गरिबी परिस्थिती, रोज आम्ही रोजगार करून करत खातो, त्यांनी मदत केली, आम्हाला चांगलं वाटलं. अजून असेच काय त्या योजना निघत राहावं गोरगरिबांसाठी, हीच आम्हाला छान वाटलं.
महिलांसाठी योजना आल्या पाहिजेत का अजून?
आले पाहिजे अजून दुसरे दुसरे योजना नवीन नवीन महिलांसाठी आले पाहिजे.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.